जे ड्रायव्हर आहेत त्यांना विनंती आहे, आपण शक्यतो खाली जाऊन थांबायचा, वर कोणी थांबू नका. कुठल्या तरी गाडीवर ड्रायव्हर नसेल तर त्या गाडीवर आपण बसत चला ना. मालकांना सुद्धा विनंती असेल, आपण गाडीवर बसवताना आपला विश्वास असेल तरच बसवा, मागून त्या ड्रायव्हरला दोष देऊ नका. ड्रायव्हर ड्रायव्हरांचा काम करतात. जयरा ड्रायव्हर जावा, आपण गोरसेवाल्यांच्या गाडीवर जायचं. जयरा ड्रायव्हर चला लवकर. आज झाले बिंजोरचे गुलाबचे मानकरी श्री दत्तगुबा प्रसन्न भार्गव नितीन शेठ पाटील सावादेव भोलेनाथ प्रसन्न इरा ग्रुप इगतपुरी बिंजोरचे गुलाबचे मानकरी दोन्ही मालकांचे अभिनंदन. वादळ आणि भोला बिंजोरचे गुलाबचे मानकरी दोन्ही मालकाचे पुन्हा एकदा अभिनंदन. बघा समोरून गाड्या आल्या बघा. आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईड विजय झाले आहे. पिंट्या ड्रायव्हर याचा निर्वाध वर्चस्व पाहायला मिळाला. सुंदर गाड्यांमध्ये सुंदर लढत पाहायला मिळाली. चला ज्यांच्या गाड्या जमल्या त्यांना जरा विनंती आहे, गाडी करा, सहकार्य करा बैलगाडा मालक. गुरुली निंबोलीवाला चला, आपण गाडी घेऊन खाली जायचं आहे. वापरवाल्यांची गाडी खाली निघाली, चला गुरु निंबोलीवाला चला, लवकर लवकर खाली जायचं आहे.
बघा ज्यांच्या गाड्या जमल्या त्यांना विनंती आहे, आपण आपला चालक सोबत घेऊन जायचंय खाली.
चला ज्यांच्या गाड्या जमल्या त्यांना विनंती, चला लवकर लवकर खाली जायचंय.